आत्ताची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. जगप्रसिद्ध अशा तिरुपती बालाजी मंदिराची भाविकांना मिळणाऱ्या प्रसादातील लाडूच्या बाबत. भाविकांना प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूमध्ये माशांचे ऑइल, जनावरांची चरबी, गोमांस चरबी यांची भेसळ केली जाते. ह्यापासून बनवलेले लाडू भक्तांना प्रसाद म्हणून देण्यात येतात. अशा प्रकारे मंदिर समितीकडून भक्तांच्या भक्तीशी खेळ करण्यात येत आहे. जगप्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरांच्या भाविकांच्या आस्थेशी होतोय खेळ. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाने सादर केलेल्या रिपोर्टमध्ये गोमांस चरबी, जनावरांचे तेल, माशांचे तेल, लार्ड असे पदार्थ वापरण्यात आलेले आहेत, असे रिपोर्ट सादर करण्यात आले. असे आरोप तेलुगू देशम पक्षाचे प्रमुख, andhra pradesh चे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी YSR congress Jaganmohan Reddy यांच्यावर केले. YSR congress Jaganmohan Reddy यांच्या कार्यकाळामध्ये असे धक्कादायक प्रकार घडल्याचे समोर आले. YSR Jaganmohan Reddy यांनी म्हटलं आहे, हा आमच्या विरोधात चुकीचा प्रचार करण्यात येत आहे. असे सर्व होणारे अनुचित प्रकार रोखण्यासाठी andhra pradesh चे उपमुख्यमंत्री Pawan Kalyan यांनी सनातन धर्म मंदिर समिती स्थापन करण्याचे म्हटले आहे.